अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Hari Vitthal. Pundalik वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज 10 ऑक्टोबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा महाराज यांचे सुवचन म्हणजे सर्व तत्वाहुनी श्रेष्ठ गुरुतत्व. श्री गुरुतत्व भक्तांना अंतर्मुख करते, स्वस्वरूपाकडे नेते. गुरूंच्या पुढती तर्क वितर्क कुतर्क चालत नाही, कारण ते ज्ञानाचे अर्कपीठ असते. त्यांचे शब्दात वर्णन करणे अशक्यच. कृपा कटाक्षाने घाट फोडतात, अज्ञान घालवतात आणि ज्ञान देतात. स्वतः ते आत्मस्वरूप असल्याने ते साक्षात्कार देऊ शकतात. फक्त आपण गुरु गुरु करणे गरजेचे आहे. श्री गुरु भक्तांचे काम आतून करीत असतात. ते कल्पतरू असतात, शांती देतात. ते स्वतःचे काम स्वतः करतात. फक्त आपण काम सांभाळावा. जिव्हेवर नाव नाव असावे. आत्म परीक्षण करायला लावून कृतार्थ करतात. वैराग्य, ज्ञान, भक्ती यांचा त्रिवेणी संगम म्हणजे श्री गुरु मूर्ती होय. जरी ती दिगंबर मूर्ती असली अगदी तरीही त्यांचे कर हेच पात्र असते. हरिचिंतनी सदा ते सादर असतात. सर्वांचा आदर त्यांच्या हृदयामध्ये असतो. भिक्षेला कामधेनू असून सुद्धा काकेला झोळी अडकून धर्म रक्षणार्थ भिक्षा मागत असतात. माधुकरीसाठी दारोदार हिंडत असतात. दिशा पांघरुण आणि अंथरुण म्हणजे भूमी, अलक्ष लक्ष असते. असा गुरु लाभण्यासाठी आपले कर्म शुद्ध असावे. गुरूंचे चरण हृदयासी धरावे असे श्री संत तुकाराम महाराज म्हणतात. गुरु म्हणजे कोळशाच्या खाणीतील हिरा, चिखलातील मूर्तिकार, ज्ञानाचा झरा, सर्वांना आधार वाटतो, जणू काही आई वडीलच आहेत असे वाटते. ईश्वर वाटतो. गुरु म्हणजे उन्हातील सावली, लेकराची माऊली, वासराची गावली. फक्त भक्तांसाठीच त्यांचा जन्म असतो. निष्ठेप्रती त्यांचे कर्तव्य प्रामाणिक असते. विश्वासाचे वात्सल्याचे प्रतीक म्हणजे श्री गुरु होय. आदर्शवत चालणे बोलवणे ते शिकवित असतात. जीवनाचा तारू म्हणजे श्री गुरु होय. कठीण प्रसंग आला की त्यांचीच आठवण होते. विश्वासाचे एकच चरण म्हणजे श्री गुरु होय. प्रेमधन कसे वाटावे, देवासाठी कसे वेड लावून घ्यावे, व्यवहारी कसे असावे याचे वेध भक्तांना ते लावित असतात. म्हणून त्यांना अगोदर वंदन करावे, मग पुढे पाऊल टाकावे. त्यांचे नाम घ्यावे द्यावे, कारण आयुष्य जगायला ते शिकवित असतात. दिशादर्शक तेच होतात. प्रगतीचे वाण दाखवतात. बाणाची प्रत्यंचा स्वतःच ओढत असतात. प्रगतीचे पंख देतात, पंखात बळ देतात, कर्तृत्वाचा शंखनाद करतात, पांगळ्याचा ते हात धरीत असतात. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.